श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य अध्याय सातवा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चला तर मग आपण आता अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. मेधा ऋषी म्हणे सुरता, एक जगदंबेची कथा एकाग्र चित्ते नृपनाथा श्रवण भावे करावे. मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत वदला शौनकासी, तेचे मी सांगतो तुझसी यथामती करुणिया. पूर्वाध्यायांचे अंती जाण, शुभ निशुभ दोघे जण, चंडमुंडांते आज्ञा पुन पाठविते झाले. आज्ञा होताची दैत्या लागुनी, असंख्यात भरले गणी, चतुरंग सेना घेऊनी चंडमुंड निघाले. वाजी वारण रथपदाती, सेना समुद्र लोटता शिती, गर्जना परिसुनिय देवजाती भयभीत झाल्या. वाद्य वाजती अनेक, दैत्य गर्जती भयानक, गगनातुनी कित्येक हिमाचली उतरती. अनेक शस्त्र घेतली हाती, नग्न शस्त्रे झगमगती, ऐसे परी वीर धावती, लक्षांचे लक्ष ते दवा. क्रोधायमान तो जो प्रचंड, म्हणून नाम असे चंड, शत्रू ते करी खंड विखंड, म्हणून मुंड म्हणती तया. ते जाऊनी पर्वतावरी, विलोकित त्यांचे शिखरी, देवी बेसली सिंहावरी, किंचित हास्य करीतसे. अष्टभुजा बाणमुसळ, शंखचक्र घेतला शूळ, कार्मुक घंटा आणि लागळ, अष्टायुधे शोभती. ऐसे पाहुणे देवी प्रती, उद्दे करीते झाले किती, देवीसी न्यावे निश्चिती. शुभाजवळी एकदा ओढवणी धनुष्य लाविले शर, कित्येक धावले खडगधर, जाती तिच्या समीप सुर हल्लकोळ मांडिला. एक म्हणती धरा धरा, कोणी म्हणती मारा मारा, काही धावले करुणी त्वरा, शस्त्रे टाकती तिजवरी. वृक्षपाषाण झुंगारीती, तिच्या अंगावरी पडती, पुष्पप्राय ते लागती, न गणी त्या ते जगदंबा. तेव्हा भवानी कोप करी, मारू भावे सकळ वैरी, क्रोधे करुनिया ते अवसरी, तिचे मुख काळे झाले. म्हशीसारखे काळे वदन, भ्रुकुटी कराल दिसे जाण. तेव्हा तिच्या कपाळापासून काली उत्पन्न झाली, त्या कालीचे वदन कराल, करी खडगपाश ती चंचल, गळा नरमाळा केवळ भयंकर शोभतसे. विचित्र खडवांग जीचे करी, जी व्याघ्रांचे चर्म पांघरी, सूक्ष्म मांस अति भयंकरी, मेघा ऐसा रवजीचा महाविस्तारले वदन, जेव्हा लळवीत भीषण, निमग्न जीचे रक्तनयन, क्रोधायमान सर्वदा. हाक मारिता क्रोधावेशा, नादे भरल्या दाही दिशा, मग वेगे करीत प्रवेशा, असुर सैन्या माझारी. असुरांचे सैन्य सकळ, भक्षिती झाली उतावीळ, घंटे सहित गज तत्काळ, शताविधी बक्षिले.
अंकुश महात वीर सकळ त्यासहित हस्तीचा मेळ एकाची हस्ते घेऊनी तत्काळ मुखी घाली आपुल्या मुखी घालुनी चावी सत्वर. अश्वासहित भक्षिले वीर्य सारथासहित रथ अपार भक्षिती झाली ते काळी. इच्छा मात्रे मुख पसरी सैन्य घातले मुखावरी केशांते धरुणी धडकरी कित्येक ते भक्षिले. ग्रीविते धरुणी कित्येक मुखी घालुनी चाविले देख पांदे रगोणी अनेक मारिती झाली क्षणार्धे. उरकोनिया कित्येकासी काली मारती झाली असुरासी त्यांची शस्त्रार्थे वेगेसी भक्षण केली सर्वही. असुरांचे ते सैन्य सर्व मारिता विराळही टाकिले गर्व सहस्र लक्ष अर्व खर्व असंख्यात भक्षिले. खडगाने कित्येक मारिले कित्येक खडवांगे ताडिले काही दंताग्रे विनाशिले सैन्य मंदे मर्दिले सर्वही. ऐसे देखुनी धावला चंड शरवर्षाव करी प्रचंड इतक्यात येऊन या मुंड चक्रे टाकीती असंख्य. कालीने विक्राळ मुख पसरून चक्रे गिळली सर्वही जाण तिचे मुखी शोभायमान कैसी दिसती झाली. तैसी जैसी सूर्यांचे बिंबे अनेक गणोदरी शोभती देख. पुन्हा कालीने पसरुणी मुख प्रचंड हाक मारिली पसरट मुख ती विशाळ दाडा जिव्हा बहु विक्राळ सिंहाते उडूनी तत्काळ चंडावरी धाविली. केशी धरुणिया सत्वर खडगे छेदिले त्यांचे शिर मुंड धावला यानंतर चंड पडला देखुनी मुंडा तेही खडग मारून भूमीसी पाडिला न लागता क्षण. तेव्हा जे काही उरले सैन्य ते दाही दिशा पळाले असुरदळी हाहाकार. तेव्हा झाला प्रलय थोर. असो चंडमुंडांची शिरे सत्वर घेऊनी काली पातली देवीच्या जवळी येऊनी प्रचंड हट्टास करुनी देवी कारणे ते क्षणी काय बोलती झाली. म्या तुझे हे चंडमुंड पशु मारले प्रचंड युद्ध यज्ञ आता वितंड शुभ निशुभ मारसी तू. ऋषी म्हणे सुरथा लागुनी ती चंडमुंडांची शिरे पाहुनी तया काली प्रति तक्षणी देवी बोलती झाली. तू चंडमुंडांते मारुनी त्यांच्या शिरांते घेऊनी येती झाली समनोनी चामुंडा हे नाम तुझे. या तिन्ही लोकांचे ठाई तू चामुंडा नामे पाही विख्यात होऊनी तुझ सर्वही आराधितील निश्चय. ऐसा प्राप्त होता वर कालीसी आनंद होऊनी थोर स्वयं मुखे जय जयकार करती झाली ते काळी. असो या प्रकारे करुण देवीने काली ते करुणी उत्पन्न चंडमुंडांचे करविले हनन याची कथन केले तुम्हा. आता पुढील अध्यायी निरूपण रक्तबीजांचे करील हनन ते चरित्र तिरसाळ जाण श्रोते जन परिसा हो. मूळ श्लोकांचा सर्व अर्थ येथे वर्णिला यथार्थ प्राप्त होय इच्छितार्थ याचा श्रवण पठन पे. भक्ती विनम्र देह करुण जे सदा करती देवी स्मरण त्यांच्या सर्व आपदा निरसून जाती क्षणमात्र न लागता. ऐसे व्यासांचे वचन येथे संशय घेईल कोण परी पाहिजे भक्ती निर्माण अनन्य भावे करुनिया स्मरण मात्रे संकट जाण. मग चरित्रे कैचा अपजय श्रवण पठने होय जय. भाव धरावा आवडी देवीने जैसे बोलविले तैसीच ते वर्णन केले सज्जनी पाहिजे परिसले कृपा करुणी सर्वदा. त्या देवी कारणे नमस्कार अमुचे असोत वारंवार देवीचा हा ग्रंथ करणार निमित्त राम द्विज जाना.
इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये श्री महासरस्वती व्याख्याने सप्तमोऽध्याय. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महाकाली, श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. किमान तीन जणांना तरी हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही दुर्गाचरणी प्रार्थना. धन्यवाद.